हाय, शुभ सकाळ सर्वांना. तर काल बघा मी एक व्हिडिओ टाकलेला होता. तर त्या व्हिडिओला एवढा प्रतिसाद दिलेला आहे बऱ्यापैकी. तर त्याच्यामुळं अजून तरी असं कुठंतरी माणुसकी जिवंत आहे असं वाटतंय, पण ती खूप थोड्या लोकांमध्ये जिवंत आहे. आणि काही लोकांनी तर असं पण ट्रोल केलेलं आहे की ते रील्स बनवायच्या नादामध्ये किंवा व्हिडिओ बनवायच्या नादामध्ये त्यांनी त्या पोरीकडं दुर्लक्ष केलं किंवा मग पैसे खर्चायला त्यांनी हात आखडता घेतला किंवा डॉक्टरनी सांगितलं असेल परंतु त्यांनी त्याचं ऐकलं नाही. तर असं कुठलीही गोष्ट नाही आहे. आणि राहिला खर्चाचा विषय, तर यूट्यूबकडून त्यांना बऱ्यापैकी पेमेंट मिळत होतं. आणि हातावरचा जरी प्रपंच असला ना तरी पण कोणीच आपल्या मुलाच्या बाबतीमध्ये असं करू शकत नाही का किंवा याला खर्च सांगितला आहे बुवा की मग आपण हा खर्च करू शकत नाही आणि आपल्या हाताने आपलं मुलगा जाताना कोणीच बघू शकत नाही. तर असं काही ट्रोल करू नका. जेवढ्या त्यांना आशीर्वाद देता येईल, जेवढं त्यांना सहानुभूती देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करा, परंतु वाईट कमेंट कोणीही करू नका. तर काल त्यांनी स्वतः व्हिडिओ बनवला होता की आम्हाला लोकांनी कमेंट केल्या, काही ट्रोल केलं की आम्ही व्हिडिओच्या नादामध्ये पोरीकडं दुर्लक्ष केलं किंवा पैशाअभावी दुर्लक्ष केलं. तर तो स्वतः सांगत होता की व्हिडिओ जेव्हा ती मुलगी झोपत होती ना तेव्हा आम्ही व्हिडिओ काढत होतो, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही कॅमेऱ्याला हातसुद्धा लावत नव्हतो. आणि अक्षरशः तो पण खूप रडत होता त्या व्हिडिओमध्ये. तर कोणाच्याही बाबतीत असं घडू नये आणि कोणाला दोष देण्यापेक्षा आहे ना अगोदर कमीत कमी थोडासा विचार करा आणि मग समोरच्याला दोष देत जा. तर त्यांच्या बाबतीत जे घडलंय ना ते कुणाच्याच बाबतीत घडू नये, तर अशीच प्रार्थना करतो. आणि खूप छान मुलगी होती बरं का, त्यांनी ते नाव पण तिचंवालं ठेवलेलं होतं, परी नाव ठेवलेलं होतं. आणि कुठल्याच आईला म्हणजे आई सगळं काम बाजूला ठेवते आणि एक आपली जी पोरगी आहे ना तिचं जे काही म्हणजे आपलं बाळ आहे त्याचं संगोपन करण्यात ती एकीकडं असते आणि सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडण्यामध्ये ती एकीकडं असते. तर असं कोणीही बोलू नका की ते व्हिडिओच्या नादामध्ये त्यांनी पोरीकडे दुर्लक्ष केलं. तर तो सांगत होता की मुलीला काहीच आजार नव्हता त्या पोरीला, म्हणजे एक महिन्याची कंप्लीट झालेली होती आणि एक महिन्यामध्ये तिला कुठल्याही प्रकारचा आजार वगैरे काहीच नव्हता, एकदम मस्त होती, व्यवस्थित होती. झाली तेव्हा थोडेसे तिला प्रॉब्लेम होते, पण ते पण प्रॉब्लेम तिचे सॉल्व्ह झालेले होते. आणि असं वाटतसुद्धा नव्हतं की एक महिन्यानंतर असं काही घडू शकतं, असं त्यांनीसुद्धा विचार केलेला नव्हता. आणि एक आईबाप आहे ते त्यांच्या कर्तव्य त्यांच्या परीने पार पाडत असतात. तर असं कोणीही कमेंट करू नका, कारण आई आहे, आईला माहिती असतं मुलाची काय जबाबदारी असते किंवा मुलीची काय जबाबदारी असते. आणि आई होणं एवढं सोपं नसतं. तर तिचं कर्तव्य ती पार पाडतच होती आणि होती ती अल्पवयीन, पण तिच्या पण काही जबाबदाऱ्या होत्या त्या ती पार पाडत होती. आणि त्यांच्या आयुष्यामध्ये खूप असं अचानक घडल्यामुळे ना ते पण खूप असं याच्यामध्येच आहे, पण तरी पण त्यांना सावरण्याचा प्रयत्न करा कमेंट करण्यापेक्षा. आणि खूप छान मुलगी होती बरं का, परी नाव होतं. आणि एक महिन्यानंतर ती त्यांना सोडून गेलेली. म्हणजे जे काही ते मुलगं स्वप्न घेऊन जन्माला आलेलं होतं ना, तर ते स्वप्नांवर पाणी फिरल्यासारखं झालेलं आहे. मुलाचे स्वप्न, त्याच्या आईबापाचे स्वप्न असतात, तर ते सर्वांचे स्वप्न पाण्यामध्ये गेलेले आहे. परंतु एवढीच आपण प्रार्थना करू शकतो की तसंच असं एकदम मस्त गोंडस मुलगं देव लवकरच त्यांच्या पदरामध्ये देव आणि ते मुलगं जिथं कुठं असेल ना त्याला पण देव त्याच्या आत्म्याला शांती देव, एवढंच आपण सांगू शकतो. कारण खूप लहान जीव असतो आपला मुलगा, एक तास जरी आपल्यापासून बाजूला गेला ना तरी आपल्याला त्यामुळं म्हणजे असं होतं कधी तो घरी येईल असं होऊन जातं किंवा कधी ती घरी येईल असं होऊन जातं. आणि एक महिनाभर त्या आईला त्या मुलीचा लळा लागलेला होता आणि एक महिन्यानंतर जेव्हा केव्हा असं घडतं ना तर ते विसरणं थोडंसं अवघडच जातं. कारण शेवटी जीव असतो, प्रत्येकाचा जीव असतो आणि एक आईचं आणि जे मुलीचं नातं असतं ना तर ते खूप वेगळंच नातं असतं, कारण जीव येतो सुद्धा. तर कालच्या व्हिडिओमध्ये पण मी थोडीशी माहिती दिलेली होती, तर त्या व्हिडिओला पण चांगला सपोर्ट भेटलेला होता आणि कमेंट पण चांगल्या होत्या. तर त्याच्यावरून असा अंदाज येतो कुठंतरी माणुसकी आहे बरं का, पण 100% माणुसकीमध्ये ना कुठंतरी अजून 20% असे लोक आहे की ते निगेटिव्ह विचार करणारे. पण पूर्ण व्हिडिओ बघत जा, पूर्ण त्यांच्या मागचा बॅकग्राऊंड बघत जा आणि मग कमेंट करत जा की नेमकं कशामुळे झालं किंवा का झालं. तर कोणतेही आईवडील आपल्या मुलाची जी जबाबदारी असते ना तर ती पूर्ण पार पाडतच असतात, त्यांच्या त्यांच्या परीने पार पाडत असतात. की त्यांच्याकडे पैसा नव्हता की किंवा त्यांना काही हे नाही तसं काही नव्हतं, ते पैसा पण खर्च करू शकत होते. पण असं आहे, जी गोष्ट घडणारी असते ना तिला कोणीच टाळू शकत नाही किंवा ती घडणारी गोष्ट जी असते ना तिला कोणी म्हणजे असं आपण जे म्हणू शकतो ना की ती विचारूनसुद्धा घडत नाही. तर असं जर त्यांना माहिती असतं ना की आपल्या मुलीला असं असं होणार आहे बुवा, तर त्यांनी काही पटीनं खर्च केला असता. आणि पैशाचा विषय राहिला तर पैशांचा त्यांना यूट्यूबकडून बऱ्यापैकी पेमेंट चालू होतं, त्याच्यामुळं ते पैशाला पण खर्च करू शकले असते. परंतु काय असं अचानक झालं, ते रात्री 11 वाजता ती मुलगी रडायला लागली आणि रडता रडताच दवाखान्यात नेईपर्यंतच तिला असं झालेलं आहे. तर त्यांच्या पण काही हातात नव्हतं, त्यांच्या परीने त्यांनी प्रयत्न केलेले होते, परंतु त्यांच्या नशिबातच नव्हती असंच म्हणावं लागेल. किंवा त्या मुलीचं जे काही आहे ना आयुष्य ते तिथपर्यंतच लिहिलेलं असेल असं काहीतरी म्हणावं लागेल. आणि ही गोष्ट घडलेली आहे, तर घडायला नको होती, परंतु त्यांच्या जीवनामध्ये ती गोष्ट घडलेली आहे आणि कोणाच्याच जीवनामध्ये अशी गोष्ट घडू नये. तर एवढीच बाप्पाकडं प्रार्थना आहे की ती मुलगी जिथं कुठं जाईल ना तिच्या आत्म्यास नक्कीच बाप्पा शांती देवो आणि तशीच सुंदर गोंडस मुलगी पुन्हा त्यांच्या पदरामध्ये देवो, एवढीच आपण त्यांना प्रार्थना करू शकतो. तर भावपूर्ण श्रद्धांजली परिबाळाला. आणि तर काही लोकांचं असं पण म्हणणं झालं की साक्षीचं लग्न खूप लवकर झालेलं होतं. तर लवकर जरी झालेलं असलं ना, ज्या त्या गावची शेवटी पद्धत असते, रूढ असते एक. काही ठिकाणी लवकर लग्न केली जातात, काही ठिकाणी लेट पण लग्न केली जातात. तर त्रास पण तिला तसा भरपूरच होत होता. जेव्हा तिचे भरपूर व्हिडिओ बघितलेले होते, तर पहिल्यापासून तिला त्रास हा होताच. हातपाय सुजणं वगैरे, पोट दुखणं, हा त्रास तिला तर होताच. पण तितकंच खरं आहे की अल्पवयीन मुलीचं जर लग्न केलं ना, तर हे त्रास तिला होतातच. म्हणजे मुलाला पण त्रास होऊ शकतो, बाळाला पण त्रास होऊ शकतो किंवा आईला पण त्रास होऊ शकतो. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा की किमान 21 ते 22 वय वर्ष जेव्हा होईल ना मुलीचं, तेव्हाच मुलीचं लग्न करा. कारण अल्पवयीन मुलीचं जर लग्न केलं ना, तर ह्याच गोष्टी घडू शकतात किंवा आईला काहीतरी होऊ शकतं किंवा बाळाला काहीतरी होऊ शकतं. तर ज्यावेळेस समजा आपण झाडाचं जरी फळ असलं ना, तर ते पूर्ण परिपक्व झाल्यानंतरच आपण त्याला तोडतो, कारण तेव्हा ते व्यवस्थितच झालेलं असतं. आणि जेव्हा आपण म्हणजे मुलीचं पण तसंच आहे, ज्यावेळेस मुलगी ही परिपक्व होते ना, त्याच वेळेस तिचे काही निर्णय घेतले पाहिजे पुढचे, म्हणजे लग्न करणे वगैरे. तर कोणी असं मुलीच्या पण भावनेशी खेळू नका. तर 21 ते 22 वर्षाच्या पुढं झालं म्हणजे वय असेल तरच मुलीचं लग्न करा. म्हणजे दोन्ही जीव वाचू शकतात, एक मुलीचा पण बाळाचा पण वाचू शकतो आणि बाळाच्या आईचा पण वाचू शकतो. म्हणजे सुदृढ जेव्हा मुलगी होईल ना आपली, तेव्हाच आपण हे निर्णय घेतले पाहिजे. तर चला मग तेच साक्षी आणि परमवीरच्या बाबतीत जे घडलं ना, ते कुणाच्याही बाबतीत घडू नये एवढीच बाप्पाकडं प्रार्थना आहे. तर त्यांच्या बाळ जिथं कुठं असेल तर नक्कीच त्या बाळाच्या आत्म्याला शांती देवो. आणि खूप वाईट घडलेलं आहे बरं का, म्हणजे अजून पण ते त्या टेन्शनमधून बाहेर निघालेली नाही आहे. तर कालच फक्त म्हणजे 8 दिवस झालेले या घटनेला आणि 8 दिवसामध्ये त्यांनी फक्त एकच व्हिडिओ टाकलेला आहे. तो पण खूप त्यांना साऱ्या कमेंट येत होते की खरं काय झालेलं आहे किंवा खोटी अफवा पसरवलेली आहे. तर असे जे काही त्यांना कमेंट येत होते ना, तर ते कमेंटचाच रिप्लाय देण्यासाठी त्यांनी काल व्हिडिओ टाकलेला होता. आणि त्या व्हिडिओमध्ये तर भरपूर रडत होता, कारण दुःख तर भरपूर भरपूरच झालेलं आहे. आणि साक्षी तर अजून व्हिडिओमध्येच येत नाही आहे. तर त्यांनी व्हिडिओ बनवून टाकला होता की आमच्याकडून तर आम्ही भरपूर प्रयत्न केलेले, पण काय झालं काहीच सांगता येणार नाही. तर चला, तिचं पण पोरीचं नशीब तिथपर्यंतच असू शकतं किंवा आयुष्य तिथपर्यंत असू शकतं किंवा ते पोरीचा जो काही यांच्या जीवनामध्ये जो भाग होता ना, तर तो तिथपर्यंतच होता असं काहीतरी गृहीत धरून. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला तर लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जिथं कुठं ते साक्षी आणि परमवीरचं बाळ असेल ना, तिथं देवतेच्या आत्म्यास शांती देवो एवढीच भावपूर्ण श्रद्धांजली. तर चला मग.